मी.
नाही, वेदांशला क्वेश्चन दिला होता. हा. हा.
सर. सिक्स six six point six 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 comma six point six six आणि सिक्स पॉईंट झिरो सिक्स यांची बेरीज किती सर?
वेदांश, सांग.
मग आपल्याला ते मांडावं लागतील पॉईंटच्या खाली पॉईंट आला पॉईंट आला पाहिजे.
पॉईंटच्या खाली काय पॉईंट? very good.
Six point sixty six, sorry, six six and zero point six point zero six.
Okay, बाकीचे आपण काय करू, इथे झिरो देऊन टाकू, की नाही? सोपं जाईल आपल्याला, की नाही?
सर.
बोल रे.
सिक्स खाली आठ अ, खाली आठ वरती
सिक्स थ्री कॅरी वन.
सर, तेरा.
हा.
तीन खाली, कॅरीला एक.
पॉइंटला पॉईंट देऊ का नको?
एकोणावीस.
चला शोधा. एकोणीस पॉईंट तीन आठ सहा, ऑप्शन क्रमांक दोन उत्तर आहे तुमचं. ठीक आहे, सगळ्यांना समजलं कशी मांडणी करायची? बेरीज करता वेळेस पॉईंटच्या खाली पॉईंट काय करायचा? मांडायचा. ओके.